पक्ष पळवणाऱ्यांचा राजकीय वध करणार असा गंभीर इशारा नाशिकमधल्या मेळाव्यातून उद्धव ठाकरेंनी शिंदेंना दिलाय. नाव न घेता ठाकरे यांनी शिंदेंवर जोरदार टीका केली आहे. शिवसेना ही माझी वडिलोपार्जित संपत्ती आहे असं देखील ठाकरे म्हणाले आहेत. नाशिकमध्ये शिवसेनेचा राज्यव्यापी मेळावा झाला, यावेळी त्यांनी शिंदेंवर टीका केली आहे. तर शिंदेंनी ठाकरेंच्या आरोपांना उत्तर दिलं. रामानं ठाकरेंना सद्बुद्धी द्यावी असं शिंदे यांनी म्हटलंय.
आपल्याला सुद्धा वालीचा वध का करावा लागेल? कारण त्यांनी आपली शिवसेना पळवलेली आहे. ज्यांनी माझ्या भगव्याची प्रतारणा केली आणि आपल्या स्वतःची, आपल्या हक्काची शिवसेना जो पळवणारे कोणी असतील, वाली असतील, आणखी कोणी असतील आणि त्यांचा कोणीही वाली असेल तरी त्याचा आम्ही राजकारणात वध केल्याशिवाय राहणार नाही, हा खरा निर्धार करा.
त्यांना रामाने सद्बुद्धी द्यावी एवढंच मी म्हणेन, कारण आपल्या अहंकारापोटी बाळासाहेबांचे विचार ज्यांनी विकले, बाळासाहेबांच्या विचारांना तिलांजली ज्यांनी दिली, सत्तेच्या खुर्चीपायी मोहापायी बाळासाहेबांनी ज्या काँग्रेसला दूर ठेवलं त्या काँग्रेसला मांडीवर घेतलं, काँग्रेसला डोक्यावर घेतलं, या करोडो महाराष्ट्रातल्या जनतेच्या बरोबर विश्वासघात केला, बेईमानी केली आणि निवडणुका एकाबरोबर, लग्न एकाबरोबर, संसार दुसऱ्याबरोबर, हनीमून तिसऱ्याबरोबर, हे असले धंदे ज्यांनी केले त्यांनी अशा प्रकारचं बोलणं त्यांना शोभत नाही.
आता भाजपला श्रीराम मुक्त करण्याची वेळ आली आहे असा हल्लाबोल ठाकरेंनी मोदी आणि शहांवर केला. रामाचं नाही तर आता कामाचं बोला असं देखील ठाकरे म्हणाले आहेत. रामाच्या नावानं भाजपकडनं राजकारण सुरू असल्याचा आरोपही त्यांनी नाशिकमधल्या मेळाव्यातून केला. जो राम का नहीं वो किसी काम का नहीं असं उत्तर ठाकरेंच्या टीकेला शिंदेंनी दिलंय.
झाला कालचा इव्हेंट झाला, राम की बात हो गई, अभी काम की बात करो, अभी काम की बात करो. चलो हो जाने दो चर्चा, कामावरती चर्चा करा. तुम्ही 10 वर्षात काय केलं, 75 वर्षात काँग्रेसने काय केलं, तुम्ही 10 वर्षात काय केलं हे पहिले सांगा. आता
ज्यांना अयोध्येमध्ये रामलल्लाची मूर्तीची प्रतिष्ठापना झाली, राम मंदिराला ज्यांनी विरोध केला, रामाच्या अस्तित्वावर ज्यांनी प्रश्न केला, त्यांना बोलण्याचा नैतिक अधिकार नाही. जो राम का नहीं वो किसी काम का नहीं.